अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे तुळशी तुळशीच्या पानाचं आणि हळदीचं. मी एक अत्यंत प्रभावशाली आज उपाय सांगणार आहे आणि फक्त हे उपाय आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचे आहेत. पाच गुरुवारी तुम्ही करून पहा आणि आणि अनुभव घ्या. जर तुम्हाला अनुभव आला असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा आणि जर तुम्ही नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे ते दुसरा मी व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आज आपला विषय आहे गुरुवार. गुरुवार हे आपल्या गुरूंना समर्पित दिवस आहे आणि भगवान विष्णूचा सुद्धा समर्पित दिवस आहे. गुरुवारी ज्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमजोर असेल तर आपल्याला खूप काही समस्याला तोंड द्यावे लागतात. ज्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत आहे तर त्यांना दुसरे ग्रह कमजोर असले तरीही त्या गुरुग्रहाच्या आशीर्वादाने आपले सगळे कार्य पूर्ण होतात. म्हणून आपलं गुरुग्रह मजबूत करण्यासाठी गुरुवारी आपल्याला गुरूंच्या दरबारात म्हणजे मंदिरात, दत्त महाराजाचे किंवा स्वामी महाराजाच्या मंदिरात जाऊन आपल्याला पिवळी वस्तू दान करायची आहे. असे केल्याने आपला गुरुबळ मजबूत होतो. बघा, एखादी वेळेस आपल्यावर देव कोपलं तर चालेल, पण गुरु कोपलं तर आपल्याला कोणीच तारणार नाही. देव कोपलं तर आपल्याला गुरु तारू शकतो, पण गुरु कोपले तर देवसुद्धा तारू शकत नाही. आपण जर गुरुचरित्र वाचला असाल तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. म्हणून ज्याचं गुरु कोपलं तर त्याला कोण तारेल. तर अशा प्रकारे आपल्याला आपले गुरु जर मजबूत असले तर आपले सगळं काही कार्य आपले पूर्ण होतात आणि आपल्याला कशातही अडथळे येत नाही, आपली प्रगतीच होत राहते. म्हणून दर गुरुवारी काही ना काही गुरुबळ मजबूत होण्यासाठी दत्त महाराजाच्या किंवा स्वामी महाराजाच्या किंवा द गुरु दरबारी जाऊन आपल्याला पिवळ्या वस्तू, पिवळे फुलं असू द्या, पिवळी मिठाई असू द्या किंवा केळी तरीही आपल्याला दान आवर्जून करायचं आहे. आणि गुरुवारी आपल्याला आपल्या अंगावरती पिवळे वस्त्र धारण करायचे आहेत. असे केल्याने सुद्धा आपलं गुरुबळ मजबूत होतो. आणि तसेच आणि हा गुरुवार स विष्णूंचा सुद्धा हा गुरुवार आहे, विष्णू समर्पित सुद्धा गुरु आहे. ज्या भगवान विष्णूची आपण सेवा केली गुरुवारी तर आपल्याला घरामध्ये धन लाभ होतं, आपल्या घरामध्ये प्रगती होते आणि कधीही धनाची कमी पडत नाही. भगवान विष्णू हे माता लक्ष्मी माताची सेवा जरी नाही केली तरी पण चालेल, पण ज्या घरामध्ये भगवान विष्णूची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी धावून येत असते. भगवान विष्णू हे मात भगवान विष्णूच्या चरणी माता लक्ष्मी वास करत असते. पण आपण फक्त लक्ष्मीची सेवा केली आणि भगवंताची सेवा नाही केली तर आपली लक्ष्मी जास्त वेळ टिकत नाही. लक्ष्मीला आपल्या घरात अखंड टिकून ठेवायचं असेल तर आपल्याला गुरुवारी गुरु भगवान विष्णूची सेवा आवर्जून झाली पाहिजे. म्हणजे आपल्या घरामध्ये भगवान विष्णू स्वरूपी मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं जप म्हणत आपल्याला भगवान विष्णू स्वरूपी मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ती मूर्ती कोणतीही असू द्या, बालकृष्णाची असू द्या किंवा भगवान विष्णूची असू द्या किंवा आपल्याकडे दुसऱ्या विष्णू स्वरूपाच्या मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करू शकता. आणि जर मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटोला आपण गंगाजलाने थोडं पाणी टाकून पुसून स्वच्छ गंध धूप दीप ओवाळायचं आहे आणि नैवेद्य द पिवळी मिठाई किंवा केळी नैवेद्य या दिवशी आवर्जून दाखवायचं आहे. तर आता आपलं मेन उपाय आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, आपल्याला धन लाभ होण्यासाठी, आपल्या घरात कर्जमुक्तीसाठी आज मी विशेष उपाय सांगणार आहे. तुळशीच्या पानाचे उपाय आहेत आणि आपल्याला हे प्रत्येक गुरुवारी केलं तरी अतिउत्तम, पण तुम्ही पाच गुरुवार तरी पाच गुरुवार तरीही खंड न पडता तुम्ही हे उपाय करा. आणि ह्या दिवशी आपल्याला कर्जमुक्तीसाठी एक चमच दूध आपल्या तुळशी मातेच्या बुडाला अर्पण करायचं आहे आणि हे फक्त गुरुवारीच आपण अर्पण करायचं आहे. आणि तुळशी मातेला विनंती करायची आहे, हे तुळशी माता माझ्यावर जे खूप कर्ज झालेलं आहे माझं भार तू उतरून घे आणि माझं माझ्या मला कर्जपासून मुक्ती कर म्हणून विनंती करून धूप दीप नैवेद्य दाखवून दोन चमच दूध तुळशीच्या च बुडाला अर्पण करायचं आहे. असे केल्याने पहा हळूहळू आपल्याला कर्ज मुक्ती होण्याचे मार्ग भेटतात, म्हणजे धनप्राप्ती होते घरामध्ये. आणि कर्ज धनप्राप्ती व्हायला लागली की मग कर्ज आपोआप थोडे थोडे आपले कर्ज कमी होत जातात. असं नाही की आज उपाय केलं की लगेच उद्या होऊन जाईल. आणि त्याचबरोबर आपल्याला मेहनत पण करायची आहे, कष्ट पण करायचे आहेत. हे उपाय खूप अति सोपे आहेत, छोटे छोटे आहेत, पण याचे रिझल्ट खूप छान आपल्याला बघायला भेटतात. आता आपल्याला तुळशीच्या पानाचा उपाय काय करायचा आहे, भगवंताला भगवान विष्णूला अतिप्रिय तुळस आहे. जर आपली खूप इच्छा आहे, कोणती इच्छा आपल्याला क होत नाही, आपले मनोकामना पूर्ण होत नाही, खूप कठीण कार्य आहेत की कार्य करतात ते पूर्ण होत नाही, अडथळे येतात, अशा वेळेस आपल्याला अकरा वेळा अकरा तुळशीचे पानं घ्यायचे आहेत. अकरा तुळशीचे पानं घ्यायचं आहे आणि हे उपाय आपल्याला पाच गुरुवार करू शकता किंवा तुम्ही एकवीस अकरा जेवढे तुम्हाला करायचं असेल ते गुरुवार करू शकता किंवा तुम्ही नेहमी हे केलं तरी पण खूप अतिउत्तम प्रभावशाली उपाय हे आहे. धनप्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये धन लाभेसाठी, त्याचबरोबर धन टिकून राहण्यासाठी आणि कर्जमुक्तीसाठी हे उपाय आहेत. तर आपल्याला अकरा तुळशीचे पानं घ्यायचे आहेत. थोडीशी हळद आपल्याला थोडंसं त्याच्यात थोडं एक दोन थेंब पाणी टाकून त्याला असे पातळ करून घ्यायचे आहे आणि एक काडी घ्यायची आहे आणि त्या तुळशीच्या पानावरती आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हे तीन शब्द लिहायचे आहेत आणि त्या अकरा पानावर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायचं आहे आणि ते सगळं पानावर लिहून झाल्याच्या नंतर आपल्याला हातात धरायचं आहे. एक ते एक तुळशीचं पान एका हातात धरायचं आहे अकरा वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय अकरा वेळेस म्हणायचं आहे. ते तुळशीचं पान भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवर किंवा विष्णू स्वरूपी जे काही मूर्ती तुमच्याकडे आहे त्याला अर्पण करायचं आहे. आणि दुसरं पान घ्यायचं आहे, अजून अकरा वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. असे अकरा पानं घ्यायची आहेत एक एक वेळेस अकरा अकरा वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणून अकरा वेळेस भगवान श्री विष्णू म्हणजे विष्णू मातेचा म्हणजे विष्णू मातेचा मूर्ती फोटो नसेल तर बालकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांना अर्पण केलं तरी पण चालेल. तर हे भगवान स्वरूपीला अर्पण करायचं आहे. फक्त आपल्याला पाच गुरुवारी, अकरा गुरुवार किंवा एकवीस गुरुवार किंवा न नेहमी जरी तुम्ही तुमचे खूप कठीणातले कठीण कार्य आहेत, पूर्ण होत नाही, तुमची इच्छा पूर्ण होत नाही, खूप अडथळे येतात, अशा वेळेस भगवान श्रीहरीची ही सेवा केल्याने भगवान श्रीहरीसुद्धा प्रसन्न होतात. आणि तुळशी माता हे लक्ष्मी स्वरूपी आहे आणि घरामध्ये आपल्याला ह्या तुळशी मातेच्या कृपा आशीर्वादाने घरामध्ये धनसुद्धा येण्याचे अनेक मार्ग प्राप्त होतात आणि घरामध्ये अखंड धन टिकून राहतं. ज्याच्या दारासमोर तुळशी माता असते त्याच्या घरावरती कधीही विघ्न येत नाही, कधी संकट येत नाही. सगळे संकट ती आपल्या भक्तांचे संकट आपण स्वतः शोषून घेते आणि ती स्वतः कधी कधी तुळस सुकून जाते. असं वाटतं की आपल्याला तुळस सुकून गेली, असं नाही, ते सगळे संकट आपलं ती शोषून घेत असते. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, वाट आवडली असेल तर.